नमस्कार सर्वांना. आज आम्ही लवकरच दारा वगैरे आवरल्यात. तुम्ही पाहू शकता गाय आज लवकरच सोडून दिल्यात, कारण सगळ्या गायांच्या दारा झाल्यात, आता दोनच राहिल्यात. कारण असं की आज आम्ही लवकर आवरले, कारण की आज आम्हाला बाहेर जायचंय डिनरसाठी, त्यामुळे आम्ही पटपट आवरतोय.
शेवटच्या दोनच गाया राहिल्यात. आत्ता वाजलेत पावणे सात. रोज जवळजवळ आठ साडेआठ होतात, आठच्या पुढेच होतात. पण म्हटलं चला आज जरा थोडंसं बाहेर जायचंय. बरेच दिवस काही कुठं गेलेलो नव्हतो बाहेर जेवायला वगैरे, तर म्हटलं चला आज जरा बाहेर जाऊयात. आणि आवरलं आता सगळं, पटपट आवरले.
त्यामुळे पटपट आवरून आता आम्ही बाहेर जाणार आहे.
आज काही हिला पण स्वयंपाक नव्हता, त्याच्यामुळं तर चला.
त्यामुळे मी पण आज मागं लवकरच आलते, त्यामुळे मी पण मदत केली, गाया वगैरे पाणवल्या, पटापट आवरले आज.
पटपट दोघं असल्यावर जरा लवकर आवरतं ना, मग काय होतं की जरा गाया सगळ्या पाणावल्या की मग लवकरच बाहेर पण लवकर होतं.
व्हिडिओ कंटिन्यू करू.
एकदा गाया पाणवल्या की पटापटा पटापट मशीन लावली की होऊन जात. पावसामुळे राडा आहे थोडासा, नाही तर बाकी काय तुमच्याकडे आहे का पाऊस, कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता सगळं आवरलंय, आता आम्ही जाणार आहे. पुढं पण बघा कुठं जातोय, काय करतोय, कसं कसं पुढचं नियोजन आहे ते व्हिडिओमधून बघत राहा. चला, आवरायची तयारी चालली बघा इकडं चारूची आणि परीची लुडबुड चालली आहे. आवरून जायचंय त्याच्यामुळे चालले नखरे. परीला नाही न्यायचं आहे ना? परी तुला नाही न्यायचं? येणार आहे का तू? कुठं? तुला नाही नेणार आम्ही. हा न्यायचंय न्यायचंय न्यायचंय. एक गंमत बघायची का? एक मिनिट. नाही तुला नाही नेणार, नाही नेणार, नाही नेणार. येडी रे येडी. नाही तसं नाही करायचं.
पदर सोड.
दादांना काय म्हणायचं सांग बरं नीट मोठ्यानी.
O
आणि आजीला
S
आणि मोठ्या आजीला ओ आजी, आणि अण्णांना
one one
हा आजू हो आजीलाही आजीच म्हणायचं,
आजीला आजी म्हणायचं, आईला आई म्हणायचं,
आईलाही आईच म्हणायचं, पप्पांना
ओ पप्पा
हा गुड गर्ल. आणि आणि सांग बरं ए फॉर काय असतं?
apple B for apple
B for नाही बरोबर सांगत होती आधी. बी फॉर हे खाली घ्या. B for C for
ball C for cat
D for
D for uh, yellow
dog dog.
dog.
येडी करून आम्ही निघणार आहे. माझं तर आवरलेलं आहे, पण लेडीजचं कसं असतं माहिती आहे ना, माझ्या आधी आवरायला घेतलं, मी मागचं आवरून सगळं आलो तरी पण हिचं आवरा नाही. तर आता आवरून हो
लेडीजला उशीरच लागतो बघ. पुरुषांना काय केस आहेत का मोठी काय का
हा का बरं बरं चला आवरतो आणि निघतो आम्ही. तर तुम्हाला पुढं पण दाखवते सगळं.
दिसते का?
आवरलं का परी तुझं?
विचार विचार त्यांना.
आवडलं माझं.
आवरलं का?
कशी दिसते.
बरं.
मी कशी दिसते?
छान दिसतीये.
मग आपल्या मामाच्या इथं जायचंय.
हा, मामाची तर जायचंय गठुडे तुझं मामाची तर सारखं सारखं. तुझं नाव काय सांग ना.
मामाची तर आपण फिरायला चाललो.
उंदा.
फुल नेम, पूर्ण नाव सांगा.
टेंगले.
टेंगले. अरे वा वा. आणि पप्पांचं नाव?
पप्पांचं नाव अं, आजी तुला पप्पाच म्हणते.
आजी पप्पाच म्हणते, पण मग माझं नाव नाही माहिती का तुला?
नाही तुला नाव.
तू फुल नेम, पूर्ण नाव सांग की.
उंदाच्या उंदाच्या पुढं काय असतं? वृंदा
वृंदाच्या नंतर काय असतं? अरे वा, परत एकदा सांगा.
काय असतं?
विक्रम.
वृंदा विक्रम टेंगले. पूर्ण नाव काय आहे?
टेंगले टेंगले टेंगले.
ए माकडे. किती आनंद झालाय तिला जायचंय म्हणून.
जर मॅचिंगची चप्पल घाल.
कुठं बाहेर निघलं की लय तिला आनंद होतो.
अयो, बाबूची मॅचिंगची चप्पल.
चलो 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 चलो, उशीर होतोय आपल्याला, रिटर्न यायचंय परत लवकर.
इथे पण जाऊ.
हा.
आजीला विचारायला चालली बघा.
आजी, जाऊ का?
हा, इथे येऊ दे की दादा नाही ना आला अजून. हा, एवढ्या लवकर निघाली काय?
जाऊ का विचार ना आजीला.
जाऊ का?
बर बर, लवकर ये माघारी.
हा.
हा, राहू नको तिथं.
तुला पिझ्झा आणते.
हा, मला पीस घेऊन या.
हा.
म्हणजे ते चेअरला म्हणावं.
फ्रीज मध्ये प्रसाद आहे बघ, तिकडचं तिकडे द्यायचं आहे. आता बा चारूच्या मम्मीकडे पण जाणार आहे आम्ही, तर तिथं प्रसाद द्यायचा आहे. मम्मी आणि दादा पंढरपूरला गेले होते, तर येताना तो प्रसाद आणलेला.
तुम्हाला मग अशी आम्ही म्हणलं होतं की आम्ही डिनरला जाणार आहोत, पण आमचा प्लॅन कॅन्सल झालाय, कारण की परी खूप मागं लागली की मामाच्या इथं जायचंय, मामाच्या इथं जायचंय.
आम्ही इकडे जाता जाता आलो होतो प्रसाद द्यायला.
आणि प्रसाद पण द्यायचा होता आम्हाला. आईन ते आत्ता पंढरपूरला गेलते तेव्हा येताना प्रसाद आणलेला, तो द्यायचा होता इकडे. तेव्हा इकडे आलतो, यांनी इथे थांबून घेतले.
इकडे म्हणजे इकडे म्हणजे इकडे म्हणजे चारूच्या माहेरी, जी की एकदम एकदम अगदी पाच मिनिटाचा, एक पाच पण नाही, अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे.
इकडे म्हणजे माझ्या माहेरी. आणि मग इकडे त्यांनी पाच नाही, दहा दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती.
नाही नाही नाही, असं अजिबात नाही, एक किलोमीटर अंतर पण नाहीये.
आणि मग इकडे आम्ही
जे की माझी सासरवाडी अशी एक असं एक नाही, एक किलोमीटर हार्डली एक किलोमीटर धरूयात आपण.
हा म्हणजे दहा पंधरा मिनिटं लागतातच.
नाही लागत दहा पंधरा मिनिटं, पाच सहा मिनिटात आम्ही इथं पोहोचलेलो आहे.
आणि मग आम्ही प्रसाद द्यायला इकडे आलो होतो, तर परी काय ऐकतच नव्हती, इथून काय निघा नाही.
आणि
आणि यांनी पण जेवायला थांबवलं, तर मग आमचा डिनरला जायचा प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही इथे थांबलोय जेवायला.
आता इथंच आम्ही जेवण करणार आहोत, डिनर नाही करणार आहोत.
म्हणजे इथंच आता
हॉटेलला जर बाहेर गेलो असतो तर त्याला डिनर म्हणता आलं असतं.
नाही नाही नाही, इथं इथं पण डिनरच करणार आहे आम्ही.
नाही नाही, मला माझ्या भाषेत ती कन्सेप्ट नाही डिनर म्हणजे.
हा का?
हा, आता आम्ही आलेलो आहे घरी. परी आपण कुठे गेलो होतो सांग ना.
हा. मामा.
अं, आपल्याला कुठं जायचं होतं आणि आपण कुठं गेलोय ना? अचानकच आपल्याला जायचं होतं बाहेर हॉटेलला, पण आपण मामाच्या इथं गेलो, मग तिथं जेवण केलं आणि मग आता वाजले आहेत दहा. आता झोपायचो, सकाळी लवकर उठावं लागतं है ना?
हा.
आपल्याला काय काय काम असतं पप्पांना आणि आईला सांग बरं.
शिकायचंय.
ते नंतर ना खायचं उद्या. काय काय काम असतं सांग ना आईला आणि पप्पांना.
मला शिकायचंय.
सकाळी लवकर उठायचं, कुट्टी करायची, गुरांना टाकायची, धारा काढायच्या, आपल्या शेळ्यांना खायला टाकायचं, वासरांना दूध पाजायचं, झाडून घ्यायचं, गवत आणायचं. किती काम असतं बरं. आपलं पाणी पण चालू आहे वावरात आज कालपासून. मोटर चालू आहे ना?
हम्म. हो.
हॅलो नाही, नीट बोलायचं असतं.
मला पण मामा पप्पा.
चिवमावला आता उशीर झाला बाळा. आता वाजले आहेत दहा. रोज एक व्हिडिओ कॉल संध्याकाळचा असतो आमच्या चिवमावला आणि आददाजीला आहे ना. रोज एक व्हिडिओ कॉल पाहिजे. रोज सगळ्यांशी बोलावं लागतं है ना परू? उद्या करू आता.
नाही आता करत.
आत्ता नाही, आता झोपले सगळे. चिवमावला उद्या स्कूल आहे. हा, तू कधी जाणार स्कूलला बरं? तू अजून छोटी आहे म्हणावं, मी आत्ता अडीच वर्षाची आहे.
मी बाप मोठी.
नाही, छोटी आहे तू. छोटी आहे ना?
अम्मा.
बरं नाही, मोठी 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 आहे आमची परी.
तू तू मग करते.
हा बरोबर चालतंय. आगाऊ परी.